दंडवत प्रणाम भाविकांनो. डोमेग्राम हे महानुभाव पंथीयांसाठी अतिशय महत्त्वाचे वंदनीय स्थान आहे आणि याच डोमेग्रामला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी यांनी एकूण 10 महिने वास्तव्य केले आणि खूप अशा महत्त्वपूर्ण लीळा केल्या. त्यापैकी आज आपण छिन्नस्थळी या नावाने ओळखल्या जाणाऱ्या स्थानाची लीळा काय आहे ते बघणार आहोत. चला तर मग बघूया छिन्नस्थळीची काय लीळा आहे. Skill master Rameshwar ह्या youtube चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करीत आहे. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींची छिन्नस्थळीची लीळा अशी आहे की देवगावची एक बाई नदीकाठच्या पिंपळाला दररोज पाणी घालायला यायची. त्यावेळी स्वामी हे छिन्नस्थळीवर बसलेले असायचे आणि ती स्त्री तेथूनच सर्वज्ञांना बघायची आणि हे दररोज व्हायचे. एक दिवस ती बाई पाणी घालत असताना तिने स्वामींना बघितले आणि त्या बाईला स्थित्यानंद झाला आणि स्वामींच्या दर्शनासाठी तिने नदीच्या पुरात उडी घेतली. हे बघून आजूबाजूच्या लोकांनी आरडाओरडा सुरू केला की बाई पुरात वाहून चालली. एक जण तर ही बातमी सांगायला पळत पळत तिच्या घरीही गेला. परंतु ती बाई पुराच्या पाण्यात अगदी सहज सर्वज्ञांकडे येत होती आणि बुडतही नव्हती. हे बघून बाईसांना खूप आश्चर्य वाटले आणि त्यावर विचारणा केली असता स्वामी बाईसांना म्हणाले की ही बाई आमच्या दर्शनासाठी पुराच्या पाण्यातून येत आहे, म्हणून आमची दर्शनाची ओढ असणाऱ्याला आमच्या अनंत शक्तीपैकी कोणतीही शक्ती तारील. नंतर ती बाई स्वामींजवळ येऊन पोहोचली आणि तिने स्वामींना दंडवते घातली आणि स्वामींच्या श्रीचरणास लागली. मागून तिच्या घरचेही तेथे आले. त्यांनी हा सर्व प्रकार पाहून त्यांनाही खूप आश्चर्य वाटले आणि तेही स्वामींच्या श्रीचरणास लागले. नंतर जाताना स्वामींनी सांगितले की परत पाण्यातून जाताना हिच्या कमरेला भोपळे बांधून घ्या, मगच जा. त्यावर तिच्या घरच्यांनी म्हटले की स्वामी, ही जर बिना मदतीची आली तशीच बिना मदतीची जाणार नाही का? त्यावर स्वामी म्हणाले, आमच्याकडे येणारा हा अगदी सहज येतो, परंतु जाताना त्याला इतके सहजासहजी जाता येत नाही.
मंडळी, आज या व्हिडिओत आपण इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत अशीच एक श्री चक्रस्वामी यांची लीळा घेऊन. तोपर्यंत दंडवत प्रणाम. भाविकांनो, नेहमीप्रमाणे जाता जाता एक विनंती, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमची काही सूचना असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. दंडवत प्रणाम.
दे साधेचे अभय दे, दे माईसाचे गाणे दे, बाईसाची दृष्टी दे, दामूर्ताची दुटी दे, सुखांताला काटी दे, नायकाचे रुसणे दे.